हॅलो, इकडं नाही बसताय जेवायला? हा, एक याचं काय चाललंय? अरे आताच समोर येते,
ते गपच बस ना.
त्याच्या हातात चपाती दे. चल बाई चल. या मित्रांनो जेवायला आम्ही करतोय जेवण.
धरकी.
आणि राधी बसती, ती नाही जेवणार, जेवत होय नका पिल्या.
जेवते.
ह्यो असाच आहे, त्याला एवढंच येतं फक्त डोळे वाचायचं. हां, काय खायचं? हे आमचे दोन कार्टून सगळ्यांना येड लावून टाकले फक्त याने, हे दोन.
ते दुसरं.
हां, तुम्ही दोघांनी. आणि तिसरं याचा तर काय विचारच नका. आणि हे शेवटी आता ह्या कार्टूनचीच आई म्हणल्यावर काय विषय का, काय का नाही. चल बाय चल, धर धर धर, चल चल.
कसं बघतंय.
चला तर जेवण करूया.